अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि उद्या आहे मंगळवार. आज सर्वांनी आनंदात उत्साहात श्री महादेवांची शिवांची पूजा केलेली आहे. आपण सर्वांनी आजपासून श्रावण महिना कोणी अख्खा उपवास धरतो, उपासना करतो, महादेवाची सेवा करतो, पूजा करतो. पण त्याचबरोबर ज्याप्रमाणे शिवाची आपण पूजा करतो त्याचप्रमाणे शक्तीच्या सुद्धा पूजेला अधिक महत्व आहे. कारण शिव आणि शक्ती ह्या दोघांची पूजा आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. कारण शिवाची पूजा जेवढी या श्रावण महिन्यात केली जाते तेवढी आपण वर्षभरात करत नसतो. कारण श्रावण महिन्यात आपल्याकडून खूप मोठ्या म्हणजे खूप जास्तीत जास्त आपली महादेवाची सेवा आपल्याकडून होत असते. पण आपल्याला त्याचबरोबर पार्वती मातेची सुद्धा सेवा करायची आहे. पार्वती माता म्हणजेच शक्ती. शिव आणि शक्ती हे जिथे एकत्र असतात त्यांची सेवा पूजा होते त्या घरामध्ये कशालाच कशाचीच कमी पडत नसते. तर आपल्याला जसा श्रावण सोमवार श्रावण महिना अख्खा आपण सर्व महादेवाची पूजा करणार आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला फक्त श्रावण महिन्यातल्या मंगळवारी आपल्या शक्तीची पूजा करायची आहे. म्हणजे पार्वती मातेची म्हणजे दुर्गा मातेची आपल्या आदिमाया शक्तीची आपल्याला पूजा किंवा सेवा करायची आहे. छोटीशी सेवा आपण करायची आहे. तर ती सेवा कोणती करायची आहे बघा. आता आपल्याकडे सर्व जण आपण दुर्गा सप्तशती हा मोठा ग्रंथ जर प्रत्येक मंगळवारी वाचू शकत असलो तर अधिक चांगला. ते नाही वाचन झालं आपल्याच्यानं तर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचन करा. आणि आपण ह्या जर सेवा करत असेल किंवा नसेल पण आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये ही एक सेवा करायची आहे, ती म्हणजे श्री दुर्गा स्तोत्र. 23 ओव्यांचं हे स्तोत्र आहे. अवघे वाचन करायला 5 मिनिटं लागतात. भाषात मराठी भाषेत आहे, त्यामुळे आपण सहज कोणीही वाचन करू शकल एवढं सोपं हे स्तोत्र आहे. आणि तुम्हाला विशेष महत्वाचं गोष्ट सांगायचं म्हणजे श्री स्वामी सेवा मार्गातलं जे नित्य सेवा हा पुस्तक आहे बघा, स्वामी सेवेकरांना बऱ्याच माहित असेल. आणि त्या पुस्तकामध्ये आपल्याला श्री दुर्गा स्तोत्र म्हणून हे स्तोत्र आहे. 23 ओव्यांचं स्तोत्र आहे, मराठी स्तोत्र आहे. आणि हे स्तोत्र आपल्याला दर मंगळवारी वाचन करायचं श्रावण महिन्यातल्या. आता श्रावण महिन्यातलं हे मंगळवारी वाचन करायचं, देवीची पूजा करायची. म्हणजे आपण जी पंचोपचार पूजा करतो, हळदी कुंकू अक्षदा गंध फुले धूप दीप आणि काहीतरी आपला गोड नैवेद्य, तसं आपण दररोजच दाखवतो सर्व स्वामी सेवेकरी. आणि त्यानंतर आपण जशी शिवाची पूजा बऱ्याच करणार आहोत तर त्यामध्ये ही सेवा आपल्याला ऍड करायची आहे, ती म्हणजे दुर्गा स्तोत्र. आता हे दुर्गा स्तोत्र आपण सकाळी जसं महादेवाची पूजा ही जेवण करण्याच्या अगोदर आपण करतो त्याचप्रमाणे हे स्तोत्र सुद्धा आपल्याला जेवण करण्याच्या अगोदरच वाचायचं आहे, श्री दुर्गा स्तोत्र एकदा. आणि जर तुम्ही त्रिकाल वाचत असाल म्हणजे सकाळी 6 वाजता, दुपारी 12 वाजता आणि परत रात्री 6 वाजता, तर त्रिकाल जे वाचेल त्याचं अंतर आणि बाह्य म्हणजे अंतर. आता बघा आपल्याला आरोग्याविषयीच्या तक्रारी असतात, आपल्या कोणाला चिंता असतात, खूप काही आपल्याला मानसिक वेदना असतात, आपल्याला काही शारीरिक त्रास असतात, हे तर आपल्याला याचं संरक्षण करणार आहे. आणि बाह्य जे त्रास असतात आपल्या आजूबाजूला बरेच आपले शत्रू असतात, बरेच आपल्याला त्रास देणारे लोक असतात, बरेच आपली विटंबना करणारे लोक असतात, बरेच जणाला आपलं काय चांगलं चाललंय ते आवडत नसतं. यामुळे आपलं अंतर आणि बाह्य किंवा एखादे आपलं कोणी असेल, आपल्याला कोणाकडून धोका असेल तर ह्या सर्वापासून आपलं संरक्षण होण्यासाठी आपल्याला श्री दुर्गा स्तोत्र हे 3 वेळा जर तुम्ही वाचन करत असाल तर आंतर आणि बाह्य हे दोन्हीचं संरक्षण आपल्याला होणार आहे. मग ज्या वेळेला तुम्ही 3 वेळा वाचन करताना त्यावेळेला आपल्याला उपाशी राहायची गरज नाही, कारण सकाळी 6चं तर आपलं एकदा काहीतरी खाल्ल्याच्या अगोदरच वाचन होईल आणि दुपारचं रात्रीचं काही नाही, कारण त्रिकाल वाचन असल्यामुळे आपण हे जेवण करूनही वाचन करू शकतो. पण तुम्ही आता एकदाच वाचन करणार आहोत, आमच्याकडून त्रिकाल होत नाहीये. जसं आता श्रावण महिन्यामध्ये आम्ही महादेवाची पूजा करणार आहोत, तसंच आम्हाला मातेची, पार्वती मातेची पण पूजा करण्याची संधी म्हणजेच हे श्री दुर्गा स्तोत्र. तर हे दुर्गा स्तोत्र आपल्याला एक वेळा जर वाचन करायचं असलं तर नक्कीच तुम्ही जेवण काही खाल्ल्याच्या अगोदरच वाचन करावं असं मला वाटतं. आणि त्यानंतर आपण जर एक महिनाभर हे त्रिकाल जर वाचन केलं ना, आणि एरवी पण आपण कधी त्रिकाल वाचन केलं ना, तर खरंच याचे खूप मोठे अनुभव आहेत. कारण मात्या आपल्याला आपली जी कुलदेवता आदिमाया शक्ती आहे ती आपल्या सोबत राहणार आहे आणि ती जर आपल्या सोबत असेल ना तर आपल्याला कशाचीच जास्त भीती राहणार नाही. आता कशाचीच भीती राहणार नाही म्हणून आपण वाईट मार्गाने जायचं का नाही, आपण तर चांगल्याच मार्गाने जायचं आहे, आपल्याला कुठंच चुकायचं नाहीये. तरी आपण नाही चुकलो तरी आपल्याला समोरचे मी म्हटलं नाही की आपल्याला खूप असे आजूबाजूचे बरेच बरेच आपल्या आयुष्यामध्ये कोणीतरी असं असतंच प्रत्येकाच्या काही त्रास देणारं, कोणी काहीतरी करणारं, तर त्या सर्वांपासून आपलं संरक्षण करायचं म्हणलं तर श्री दुर्गा स्तोत्र आपल्याला दररोज एक वेळा श्रावण महिन्यात वाचा किंवा 3 वेळा वाचा. जशी शिवाच्या पूजेला, शिवाच्या आपल्याला नामस्मरणाला जेवढं महत्व या श्रावण महिन्यात आहे ना, तेवढंच महत्व आपल्या दुर्गा मातेच्या सेवा करण्याला पण आहे. म्हणून महिलांनो किंवा कुणीही तुम्ही व्हिडिओ बघत असाल त्यांनी आवर्जून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये श्री दुर्गा स्तोत्र हे स्तोत्र आपल्याला वाचन करायचे. अवघ्या 5 मिनिटं वेळ लागतो आणि खरंच आपल्याकडून शिव आणि शक्ती दोघांचीही सेवा आणि पूजा करण्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. ज्या वेळेला बघा दोघांची सेवा दोघांची पूजा असती, जसं नारायण लक्ष्मी तसं शिव पार्वती, तर याचं फळ आपल्याला अधिक पटीने मिळत असतं. कारण दोघा जोडींचा आशीर्वाद ज्यावेळी आपल्याला मिळतो ना त्यावेळी आपल्याला जीवनात कधीच कशाची कमी पडत नसते. तर आवर्जून ही एक सेवा आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. दर मंगळवारी वाटल्यास तुम्ही कराही किंवा तुम्ही दररोजही या सेवेला सुरुवात करा. आणि तुम्ही जर मंगळवारी करत असाल तर आणखी चांगलं. तर आमच्याकडून आता दररोज एक वेळा होईना, दररोज 3 वेळा पण होत नाही, त्रिकाले होत नाही, तर तुम्ही दर मंगळवारी करा.
ही सेवा जशी आपण श्रावण सोमवार सोमवारची पूजा जशी महादेवाची सोमवारी करतो ना, तसंच ही मंगळवारची सुद्धा आपण पूजा करू शकतो, सेवा करू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. काहीतरी व्हिडिओमध्ये आवडला असेल ना तर खरंच लाईक करत जा आणि व्हिडिओ शेअर करायचा, कारण बऱ्याच जणांना माहिती नसती. त्यांच्यापर्यंत जर आपण ही माहिती पोहोचली तर आपल्याला पण पुण्य मिळत असतं. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर खरंच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करूया आणि आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.